नाही, त्रास द्यायचा विषय नव्हता, फक्त ते मला फोन व्हिडिओ व्हॉट्सअप कॉल करायचे, फोटो पाठवायचे. तर मी एकदा मग ब्लॉक केला, मग आणि एकदा दुसऱ्या नंबरने परत पाठवायचे, व्हिडिओ कॉल करायचे, परत मी ब्लॉक केला. असा वारंवार एक दोन तीन वेळा घडला. त्यानंतर मी अं, समोरच्या व्यक्तीला सांगितलं, बाबा मी पोलीस कंप्लेंट करतोय, तुम्ही असं काय पाठवू नका. त्यानंतर ऐकल्यानंतर मी नाईलाज असतं मी अं, मी राहतो हिरानंदानी मेडोसमध्ये, मला चितळसर पोलीस स्टेशनला मी काल कंप्लेंट केली आणि आमचे डी एस पी साहेब प्रशांत कदम साहेबांची भेट घेतली आणि रितसर मी कंप्लेंट केली. एवढाच विषय. आणि पोलिसांवरती पूर्ण विश्वास आहे. अं, रितसर कंप्लेंट दाखल झाल्यानंतर रितसर ते तपास करतील. आरोपी प- पकडला गेल्यानंतर त्यांच्या स्टेटमेंटमधून त्याच्या मागे कुठला राजकीय हेतू असेल किंवा त्याच्या मागे कोण असेल तर आपल्याला स्पष्ट होईल. आता निवडणुका जवळ आले, कुठेतरी बदनामीचं प्रकरण होते आणि म्हणून त्या कारणाने आपण अ, हा तपास अ, योग्य रीतीने चालू आहे आणि त्याचा तुम्हाला सगळ्यांना निष्पन्न होईल. हनी ट्रॅप वगैरे असा प्रकार नाही. मी त्या व्यक्तीला कधी पाहिलं नाही किंवा तिने मला पाहिलेलं नाही. मी कधी व्हिडिओ कॉल उचलून फक्त फोटो वगैरे असेल, फोटो वगैरे पाठवणे वगैरे हा प्रकार होता, एस एम एस करणं प्रकार होता. आणि मग मला मदत पाहिजे, पैसे वगैरे पाहिजे, मी सरळ कंप्लेंट दिली. एवढाच विषय बोलणार.
सर, किती त्रास जाणवतो? कारण की अ, सर्व तुम्ही तर पॉलिटिकल लोक आहात, सर्वसामान्य लोकांना अशा प्रकारचा किती त्रास जाणवतो?
नाही, मला बाकीच्यांचं माहित नाही, कारण मला जे झालं, जे जाणवलं आणि मी एका कुठलाही वेळ न लावता, अं, मला गणपतीच्या उत्सवामध्ये आता वेळ नव्हता, त्या नवरात्री उत्सव चालू होते आणि जसं मला वेळ भेटला तसंच मी सरळ मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून रिसर कंप्लेंट केली आणि गावी पण माझ्या पोलीस स्टेशनला सूचना केल्या सगळ्या.